आम्ही पनवेलचे कोली, बघू आपण कधी कोण नाचते ते.
चल मग आता.
<laughs> आणि काय बोलशील, आज भाविक भक्तांची कशी गर्दी आहे? यार पडत करी जाम भारी फिलिंग आहे ना.
जाम भारी वाटतंय.
आता थोड्याच वेळात आपल्या या जोडे सुटणार आहेत. सुंदर मथुर बकासूर सगळ्या. छत्रपती शिवाजी महाराज के आये एकविरा माते की. कोण बोलता येणार नाही, आल्याशिवाय राहणार नाही.
अजय एकविरायचा.
फायनली मित्रांनो, आपली पनवेल कोलीवाड्याची पालखी निघालेली आहे. पनवेल कोळीवाडा. कसा वाटला? संजयदा बाब्या निवांत बसलं. आपण चाललो आता एकविराईच्या पालखीला गडावरती. आज संध्याकाळचा माहोल आहे आणि संध्याकाळी आपण निघालो. आम्ही पनवेलचे कोली अशी ही जर्सी वेअर केलेली आहे.
आमच्या आत्ताचा पोरगा.
<laughs> रोशन दादूस. सो आपण ज्याला बघत होतो, रोशन दादा हाय. काल तुझी कमेंट बघितली, विनायक सोडेकरनी रील्स टाकलेली, तेव्हा तू बोललेला ना, बघू आपण कधी कोण नाचते ते, तेव्हा त्यांनी कमेंट केली ती दादूस ये.
चल मग आता.
<laughs> चला, आज फुल राडा असणार आहे आपला. आगरी दादूस आलेला आहे Roshan Sante. सो चला जाऊया. पहिलीच भेट झालेली आहे रोशन दादाची. आम्ही वरती गाडावर चावायला निघलो आणि या ठिकाणी बघू शकता पब्लिकचा फुल क्राऊड आहे. आणि तशीच वरून पण सूचना आली का वरती एकविराईच्या दरबारामध्ये पब्लिक एवढी जमली ना का वरती जागाच नाही अजिबात. सो आज आम्ही पाच पायरी मंदिराजवळ बहुतेक पोचलो नाही, खालीच आहोत. आपला दादूस पण भेटलेला आहे, आपला GNS दादूस. सो त्याच्या रील्स पण एवढ्या भारी असतात ना, जबरदस्त. आता त्याच्या रील्समध्ये थोडासा युनिक बदल झालेला आहे. आता तो काय करतोय, कोलॅब करतोय कुठल्या पण हॉटेलच्या. सो तुम्हाला पण करायचे असतील तर नक्कीच सांगा GNS दादासला. आणि काय बोलशील, आज भाविक भक्तांची कशी गर्दी आहे? यार पडत करी, यार पडत करी. नो पब्लिकचा फुल क्राऊड झालेला आहे आपल्या या गाडावरती. आणि बघू शकता माझ्या मागे आणि पुढे दोन्हीकडे फुल गर्दी आहे. सो आपला रोशन दादूस पण या गर्दीमध्ये अडकलेला आहे. दादा, कसा वाटतंय तुला?
जाम भारी वाटतंय.
जाम भारी फिलिंग आहे ना. दादूस पण अडकलेला आहे, मागं तो प्रसाद टोले आहे, GNS आहे, सगळं सेलिब्रिटी अडकलेले आहेत या पब्लिकच्या क्राऊडमध्ये. आता थोड्याच वेळात आपल्या या जोडे सुटणार आहेत. सुंदर मथुर बकासूर सगळ्या गोष्टी. झेंडा पंच सावध. जय.
जय महादेव महादेव. मित्रांनो, आज तुम्हाला बघायला भेटते आगरी कोल्यांची हाऊस आणि हाऊसफुल अशी गर्दी एकविराईच्या भक्तांची कारल्या गडावर. दरवर्षी पालखीला अशीच गर्दी अफाट असते आपल्या या गडावरती आणि पब्लिक पण तशी रिस्पॉन्स देते. चेंगरा चेंगरी नुसती, फुल चेंगरा चेंगरी. छत्रपती शिवाजी महाराज के, छत्रपती संभाजी महाराज के, हर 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 हर, येलकोट येलकोट, सदानंदाचा गणपती बाप्पा, मंगल मूर्ती, उंदीर मामा के.
बघितलं हरकत वाटतं भाई.
अरे आम्ही पेनकर,
तुमचाच मानाचा पान आहे का?
आम्ही पण वेलकर. आये एकविरा माते के, एकविरा माते के. सो आपले बंधू भेटलेले आहेत या ठिकाणी. एक नंबर, एक नंबर. 3 दिवस फुल हाऊस झालेले आपली चालू चालून आणि आता गडावर एवढा जल्लोष आहे, एवढा क्राऊड आहे ना, एकदम भारी फिलिंग आहे. आता वरती गेल्यावर आणखी मजा येईल.
मजा आता वरती
वरती वरती. रोशन दादा, रोशन दादा आल्याशिवाय राहणार नाही.
कोण बोलता येणार नाही,
आणि तो कारल्या गडावर आलेला पण आहे. आई माऊलीचा
उदो उदो
आहे आयलो अटकली तर पडशीलो.
माझा तुम्ही थांबूनच देत नाही त्या
आम्हाला ब्लॉगला घ्यायला पाहिजे.
आता ब्लॉग कॅन्सल, सबस्क्रायबर कमी.
रोशन दादा नाही नाही, आपल्या आगरी कोल्यानं असं नसतं काय. सपोर्ट सपोर्ट
आगरी कोली सगळे एकच आहेत. कंस
आई माऊलीचा, माझ्या एकविराईचा, I
उदो उदो आयलो आयलो.
I.
दमलो दमलो, आता एनर्जी थोडीशी डाऊन झालेली आहे. वरती गेले व आधी फील तो जोश एकदम जबरदस्त. बघू वरती तर फुल मजा येणार आहे. गड चढताना आमची झाली हाऊस आणि बघू शकता मित्रांनो, अचानक आला पाऊस. एकविरा माते के, एकविरा माते के, आये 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 आये. मित्रांनो, पाऊस पण आलेला आहे आणि गडावरती क्राऊड पण फुल आहे.
जाम गरम झाली, जाम. कौशी थांबलोन घामाली पोरा, घामाली पार. कसली अवस्था बेकार झाली. डेंजर साया, लई दमलो ना, एकदम डेंजर.
अरे लय दमलो.
घाम जाम क्राऊड आहे पब्लिकचा, फुल क्राऊड बघू शकता हो. ये बघा, घामाली पोरा सगळी.
ये हम है, ये हमारी पब्लिक है.
ये हमारी पब्लिक है. एकवीरा माते के, एकवीरा माते के.
बोला आई माऊलीचा, एकवीराईचा,
उदो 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 उदो.
येलकोट, येलकोट, सदानंदाचा, आई भवानीचा. हे सोर सोर साहेब, ओ साहेब सोर.
आता खास आपला माहोल एकविराईच्या पालखीचा जल्लोष आणि पब्लिकचा क्राऊड आणि तसंच पब्लिकचा जल्लोष. चल एकविरा माते की, एकविरा माते की. आये. कसा वाटला माहोल आजचा? एकदम आटके ना, जबरदस्त. पब्लिकचा क्राऊड पण फुल आहे. किती जण आलो? झाला दर्शन का एकविरा माऊलीचा? दर्शन नाही झाला, बाहेरशी मुख दर्शन घेतलं.
खूप नाचलो, जाम मजा आली.
आज मजा करायची, अजून अजून मजा करायची.
जाणारच नाही जोपर्यंत डीजे बंद या बँजो बंद नाही तोपर्यंत आम्ही इथं जाम नाचणार.
चला एकविरा माते की. प्रसाद टोले. आयलो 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 आयलो. आई माऊलीचा उदो, उदो. उदो, उदो. तो आपला पवन भाऊ पण भेटलेला आहे. पवन भाऊसाला वाढदिवसाच्या वहिनीसला इसरलास काय? आणलीच नाही? एकटा झाला. कसा वाटला? लईच गर्दी नाही? नाही, लेडीजला नकोच असे गर्दी काय नकोच. मित्रांनो, आपला फेमस इंस्टाग्राम वाला आपला यश पाटील, जो प्रत्येक वेळी वहिनी आणि दादूच आपल्याला प्रत्येक वेळी मनोरंजन करत असते कॉमेडी व्हिडिओ मध्ये. आपला दादूच भेटलेला आहे. सबस्क्राईब करा आणि दादाचा पण युट्यूब चॅनल आहे, तो तर सगळ्यांनी बघलाच असेल, नसेल बघला तर सबस्क्राईब करा. कसा वाटला आजचा माहोल तुला? हा, एक नंबर ना, फुल क्राऊड. आणि शक्यतो लेडीजला नाही यावं पाहिजे. हा, फुल क्राऊड आहे, फुल क्राऊड आहे. जागा पाय ठेवला जागा आहे. चल दादा. खोट्या चौकशा देऊ नका, पोरांची लग्न मोडू नका. पाय ठेवायला जागा नाही. पब्लिकचा असा क्राऊड आपल्या एकवीरा आईच्या या दरबारामध्ये बघायला भेटते तुम्हाला. बघू शकता पब्लिकचा क्राऊड. एकवीरा आईचा प्रेम आणि एकवीरा आईची माया आम्हाला या ठिकाणी खेचून आणतंय. आज एकवीरा आई, आज एकवीरा आईची पालखी आहे आणि आज तिची माया, तिचा प्रेम आम्हाला इथपर्यंत घेऊन आले. नक्कीच तिचा आशीर्वाद आमच्या सोबत सदैव असते आणि सदैव राहील. आमच्या आगरी कोल्यांची एकविरा माय आमच्या उभी पाठीशी आहे.
या पालखीमध्ये महिलांचा तसेच सर्व पुरुषांचा देखील सहभाग आहे, आपल्याला या ठिकाणी बघायला भेटतंय. आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद देत जल्लोष करीत आपली एकविराईची पालखी या आपल्या मंदिरामध्ये येणार आहे. मित्रांनो, आजच्या पालखीचा मान 2024मध्ये पनवेल कोलीवाड्याचा असणार आहे आणि थोड्याच वेळात आपली पनवेल कोलीवाड्याची पालखी देखील एकविराईच्या मंदिरात जाणार आहे. अरे वा बाबा, कुठं होतास? केला का जल्लोष केला का? एकदम फुल राडा. काय बोलतो? फायनली मित्रांनो, आपली पनवेल कोळीवाड्याची पालखी निघालेली आहे आणि आता जल्लोष आणि तोच क्राऊड आणि तीच मैफिल आपल्या एकविरा आईच्या भाविक भक्तांची आपल्याला या ठिकाणी बघायला भेटते. कसा जल्लोष आहे आणि तो मोठ्या उत्साहात आपला आगरी कोली बांधव हा आपला एकविरा आईचा पालखी उत्सव साजरा करत असतो दरवर्षी. आणि आपल्या आईची पालखी निघाली आणि फटाक्यांच्या या जल्लोषबाजीमध्ये एक नंबर असा रंगलेला आपला एकविरा आईचा दरबार. हाच खरा स्वर्ग आपल्याला या ठिकाणी बघायला भेटते आपल्या या व्हिडिओमधून, एकविराईचा खरा स्वर्ग. आणि मित्रांनो, सूर्यास्त पण होत आहे आणि सूर्यास्त होताना तुम्हाला दाखवतो. या ठिकाणी बघा, मस्त सूर्यास्त होत आहे आणि सूर्यदेव पण चाललेले आहेत. पनवेल कोळीवाडा. पालखीला तुझे कांदा लावाला पोरं आली सारी लाल गो, माझी पालखी न बसली माय गो. ए हो साईराम, एकविरा माते की.
जय श्रीराम. या वर्षीचा मान आपल्या पनवेलच्या कोलीवाड्याला. एकविरा माते की जय. एकविरा माते की, एकविरा माते की, एकविरा माते की. तर मित्रांनो, अशा मोठ्या उत्साहानं आपल्या आईमाऊलीचा पालखी सोहळा संपन्न झाला. आपल्या या आगरी कोली बांधवांनी मोठ्या जल्लोषात आईमाऊलीचा हा पालखी सोहळा साजरा केला. तर अशाच प्रकारे नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि मित्रांनो, ही व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, तसेच आपल्या मित्रांना ही व्हिडिओ शेअर करा. पुन्हा भेटू आपल्या नवीन व्हिडिओसोबत. Tata, bye bye, take care, see you then again. स्वतःची काळजी घ्या, मस्त राहा, कामामध्ये व्यस्त राहा. Bye bye.